चालू करायचं आहे अजून.
आली लगी खायला आयत का ग? करू लागायला येत नाही ना, आयतं खायला ती काय खवडे.
वासावर आली मी, वासावर.
वासावर.
म्हणून आली या.
चांगलं झालंय का? शेंगदाणा शेंगदाणा खाऊ नको.
तिला तिखट आवडत तिखट आवडत नाही.
सगळी तीच करते ती काय चिवड्यात.
आम्ही नाही तसं करत. तू खाऊ नको शेंगदाणा शेंगदाणा. तू कडेपाला कडेपाला खाणे का?
तिखट नाही म्हणजे तिखट टाकायचंय अजून.
तिखट नाही झालं, त्यामुळे तिखट टाकायचं. हे आली आणि ज्ञान द्यायला गेली आता होय.
तिला तिखट नाही आवडतंय.
तुला तिखट लय आवडतो, तू वाटेत घे सेपरेट तिखट आणि तिखट खा.
ती चटणी भाजी तर केली का तिखट टाकू टाकू खाते.
तरी म्हणलं ये ना कस काय, ये ना कस काय, तर आली वासावर लगे हा. चांगला वास सुटला होता का डाळ्याचा वास लय सुटला होता डाळ का नाही?
म्हणून ते वासावर आले या.
दिवाळीस वासला चिवडा झाला ना, आता कसला केला बा, फरसाण टाकलाय, खारा शेंगदाणा, साधा शेंगदाणा.
बघा ऐ, तिखटला पाहिजे म्हणून कसली मिरची द्यायला लागली.
तिला तिखट भाजी द्यायला लागली या.
खा मग, खा. त्याला काय होतं, मिरची खायला टाकलं काय होतं जरा. चांगलं झालं ना? एक नंबर, दोन नंबर.
मिरची खाऊन बघू दे की तिला.
मिरची खा, तिखट पाहिजे ना.